तुम्ही सुद्धा आतापर्यंत प्लास्टिकच्या बॉटल टाकून दिल्या असेल तर इथून पुढे हे टाकून देण्याची चूक कधीच करू नका. यंदाच्या दिवाळीला तुम्ही सुद्धा प्लास्टिक बॉटलपासून सुंदर असे आकाश कंदील नक्कीच बनवू शकता, ते पण दहा ते वीस रुपये खर्च करून. त्यासाठी प्लास्टिकची बॉटल अर्धी कट करून घेतली, तिला गुलाबी रंगाचा कार्डशीट पेपर लावून घेतला आणि त्यानंतर पुन्हा एकदा वरून निळ्या रंगाचा मी इथं गिफ्टमध्ये जो काही चमकीचा कागद मिळतो ना, अगदी तो इथं पेपर मी ह्याला चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर लाल कलरचा कागद मी अशा पद्धतीने इथं उभ्या उभ्या पट्ट्या अशी इथं कट करून घेतलेला आहे. त्याला फेविकॉल लावून मी अशा पद्धतीने एका खालच्या बाजूने इथं याला चिटकवून घेतलेला आहे. बघा आता रात्रीच्या प्रकाशामध्ये हा आकाशकंदील कसा दिसतोय तुम्ही बघू शकता. आणि हँडल म्हणाल तर मी इथं दोऱ्यानेच इथं हँडल तयार करून घेतलेला आहे. रात्रीच्या प्रकाशामध्ये बघा किती सुंदर आकाशकंदील दिसत आहे. तुम्ही एक नाही तर अजून पाच ते सहा आकाशकंदील असेच नक्कीच बनवू शकता आणि यंदाच्या दिवाळीला तुमचं घर सुंदर सुशोभित करू शकता, सजावट करू शकता. ही ट्रिक आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.